हा ना हा ना क्रिकेट मधील आत्महत्या आणि सुरेख असा थ्रो पाहायला मिळत आहे. क्रिकेट मधील आत्महत्या केली.
विजय मामा यांना तंबूचा आश्रय दाखवलाय. काय सुरेख असा थ्रो राजू पवार. एक अर्जुनासारखं, अर्जुनाने जसे माशाचा डोळा भेदला होता तसाच राजूने एक स्टंप राजूला दिसत होता आणि तो
तो स्टंप राजूने भेदलाय आणि विजय मामा यांना मात्र परतीचा इशारा दिलाय. तर नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये पाठवायचा आहे. तर नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये पाठवायचा आहे. भैरववाडी संघ.
नागेश, चला रोहित जरा फास्ट घे, रोहित मित्रा जरा फास्ट घे, रोहित जरा स्पीडअप घे मित्रा, कारण फार वेळ गेलाय, आपल्याला वेळेचा अभाव आहे. संध्याकाळच्या सत्रापर्यंत आपल्याला चोवीस मॅच आपल्याला कव्हर करायचे आहेत. यष्ट्यांच्या मागे पाहिलं तर काय सुरेख अशी यष्टी रक्षण पाहायला मिळत आहे. गणेश यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळत आहे. ए बी डिव्हिलियर्सचे डायहॅट फॅन आहेत, त्यांचा जर्सी नंबर देखील पाहिला तर सतरा आपल्याला पाहायला मिळतोय. सुरेख अशी गोलंदाजी, मात्र पंचांचा इशारा पुन्हा एकदा डावी यष्टी सोडून गेलाय चेंडू आणि व्हाईट बॉलचा इशारा येतोय.
आतापर्यंत पाहिलं तर या षटकामध्ये राजू याने चार वाईट हाताळलेत. फुलटॉस पद्धतीचा चेंडू होता, मात्र त्याचा फुल टोल सूरजला मात्र वसूल करता आलेला नाही आणि एकेरी धाव्याने संघाची धावसंख्या हलती जुलती ठेवली आहे. एक गडी बाद आठ धावा संघाच्या धावसंख्येवर जाऊन पोहोचते. रोहित पाहूया आपल्या संघासाठी काय करतोय, आपल्या संघासाठी जोडताना पाहायला मिळतोय. पंचांचा इशारा पाहूया काय येतोय. डेड बॉल डॉट डिलिव्हरीची सांगता सुरेख अशी गोलंदाजी राजू पवार. हलक्या हाताने सूरजला मात्र स्ट्राईकवर आणलाय. शेवटचा चेंडू असेल पहिल्या ओव्हरमधील आणि आठ धावा आतापर्यंत धावसंख्येवर पाहायला मिळत आहेत. सुरेख असा फसवा चेंडू आपल्या आगळ्या वेगळ्या शैलीने गोलंदाजाला आखडून ठेवलाय सूरज याला आणि एक षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते आठ या आकड्यावर. वैयक्तिक पहिला आणि सांघिक दुसरा षटक घेऊन अजित गोलंदाजी मार्कवर शिवसाई इलेव्हन RANJANWADI या संघाचा खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय अजित. खिरवडे आणि पुनवत संघ दोन्ही संघांनी तयार राहायचंय. या पुढील होणारा सामना असेल काळमादेवी स्पोर्ट्स खिरवडे विपक्ष जांभळादेवी स्पोर्ट्स पुनवत. दोन्ही संघांनी रिपोर्टिंग करायचंय, आपण आल्याचं रिपोर्टिंग करायचं आहे आयोजकांकडे. अजित याचा पहिला चेंडू सूरजने टोलवला, कॅच it is a call आहे, मात्र खेळाडू त्या ठिकाणी होतोय फंबल आणि चेंडू जातोय दन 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 करत सीमारेषे पाच चौकार. अक्षरशः चेंडू पाहिलं तर खेळाडूच्या हातातून कॅच जरूर सुटला, त्यानंतर ग्राउंडला गुदगुल्या करत चेंडू सीमारेषे पार गेलाय. बारा धावा धावसंख्येवर आतापर्यंत. आपल्याकडे चेंडू जरूर होता, पंचांचा इशारा येतो it's a white ball. आणि वन बाउन्सची ताकीद देखील देण्यात आली आहे गोलंदाज अजित याला. पुन्हा एकदा पंचांचा इशारा येतो it's a white ball.
चला जांभळादेवी स्पोर्ट्स पुनवत आणि काळामादेवी स्पोर्ट्स खिरवडे दोन्ही संघाच्या संघनायकांनी आपण आल्याची रिपोर्टिंग या ठिकाणी करायची आहे. बाळकृष्ण पाटील खिरवडे संघाचे कर्णधार, तसेच आपण पाहू शकता पुनवत संघाचे खेळाडू आले असतील तर रिपोर्टिंग करायचं आहे. घोषांकित क्षेत्रात एक धाव पंचांचा इशारा येतो आहे आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते सोळा या आकड्यावर. वन प्लस वन अशा दोन धावा संघाच्या खात्यामध्ये ॲड होतील आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते अठरा या धावसंख्येवर. अजून देखील दोन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे या षटकातील. मोठा फटकांपासून वंचित ठेवला आहे आणि एकेरीच धावेवर समाधान मानावं लागेल की काय. दुहेरी धावेचा प्रयत्न मात्र थांबवलाय. एकच धाव आणि एकोणीस धावा, एकोणीस धावा धावसंख्येवर अजून देखील एक चेंडूचा खेळ शिल्लक आहे या षटकातील. यष्टांच्या मागून पाहिलं तर गणेश लाड वारंवार आपल्या खेळाडूंचं प्रोत्साहन वाढवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. ॲप ट्रॅकर टायमिंग प्रॉपर आणि हा येतोय सूरज खिल्लारे नावाचा ब्रँड मैदानाच्या आतमध्ये घोंगावताना पाहायला मिळतोय.
वारंवार आपल्या खेळाडूंचं प्रोत्साहन वाढवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
मला स्ट्राईक पासून जरूर वंचित का ठेवलं होतं याचं उत्तम उदाहरण समोरच्या संघाला दाखवून देतोय. स्ट्राईक जशी मिळाली, एक चेंडू मिळाला त्याला दुसऱ्या षटकातील खेळायला आणि त्या चेंडूवर सूरज खिल्लारे नावाचा ब्रँड काय आहे हे दाखवून दिलं समोरील संघाला सूरज या फलंदाजाने आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते पंचवीस या आकड्यावर.
टायमिंग
अब तक पच्चीस धावसंख्या आपल्याला पाहायला मिळते. चला नवीन गोलंदाज यंग एक यंग टॅलेंट शिवसाई इलेव्हन RANJANWADI संघाचा रोहन गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळेल. चला खिरवडे संघ आपण आला असेल तर रिपोर्टिंग करायची आहे. काळामादेवी स्पोर्ट्स खिरवडे संघ आपण आला असेल तर रिपोर्टिंग करायचे.
कॅच is a call आहे, खेळाडू त्या ठिकाणी तैनात आणि सुरेख असा झेल गणेश त्या ठिकाणी आहे. आणि गणेश नक्कीच हाताला काही फेविकॉल लावून येतो की काय माहीत नाही. सुरेख असा झेल गणेश यांच्या माध्यमातून पाहायला मिळालाय. संपला आहे रोहित याचा खेळ. चला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये पाठवायचा आहे.
Catch it is a call आहे. खेळाडू त्या ठिकाणी तैनात आणि सुरेख असा झेल.
चला नवीन फलंदाज सूरज चाळके मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळतोय. चला सूरज जरा घाई करायची आहे कारण शेवटचं षटक आहे, अनामारीचं षटक आहे. अजून देखील पहिला चेंडू, अजून पाच चेंडू शिल्लक आहे. दोन्ही सूरज मैदानाच्या आतमध्ये डिस्कस करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. चला खिरवडे संघ आपल्याला शेवटचा पुकार असेल, आपण आला असाल तर रिपोर्टिंग करायचं. खिरवडे संघ. तर दोन चेंडूंचा खेळ समाप्त झाला, अजून देखील चार चेंडूंचा खेळ शिल्लक आहे आणि सुरेख अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते आहे. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल, पंच आपला निर्णय आमच्यापर्यंत पोहोचवा. काय असेल या चेंडूवर? सुरेख असा झेल यष्ट्यांच्या मागे गणेश लाड यांनी झेललाय. चला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये जायचे. नवीन फलंदाज अमोल, अमोल जरा घाई करायची आहे. अजून देखील हॅट्रिकची संधी असेल, रोहन याला हॅट्रिकची संधी असेल. पाहूया या माऊली चषक दोन हजार चोवीस मधील पहिली हॅट्रिक करण्याचा बहुमान यंग टॅलेंट रोहन आपल्या नावावर करतो की त्याची हॅट्रिकची संधी अमोल हुकवतो. पाहावं लागेल हॅट्रिकची नामी संधी. काय घडतंय काय बिघडतंय येणारा चेंडू सांगून जाईल. हॅट्रिक होईल की हॅट्रिक हुकेल. अमोल ऑन स्ट्राईक. सुरेख असा चेंडू, मात्र पंचांचा इशारा येतो, it's a white ball.
या चेंडूच्या आधी जर व्हाईट बॉल आला नसता तर या माऊली चषक दोन हजार चोवीस मधील पहिली हॅट्रिक जरूर आपल्या नावे केली असती. चला नवीन फलंदाज लगेच मैदानाच्या आतमध्ये पाठवायचा आहे. आकाश दादा लगेच आपला नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवायचा आहे. बाबा जरा धावत जायचं आहे. बाबा बाबा जरा धावत जा. जर रोहनची बॉलिंग जर आवडली असेल तर एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या मित्रांनो. एक या यंग टॅलेंट काय असतं आणि सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते आणि रांजणवाडीने नक्कीच एक हिरा आपल्या खदानींमधून शोधून काढला की काय. नक्कीच निखिल अस्कटची कमी कोण भरून काढणार याची नक्कीच त्यांना गोलंदाजीमध्ये शंका होती आणि या त्यांनी नक्कीच हिरा पारखलाय आणि रोहनसारखा एक हिरा रांजणवाडीच्या हाताला नक्कीच लागलाय. रांजणवाडी हा अनेक यंग टॅलेंटला तयार करताना आपल्याला पाहायला मिळते. सुरेख अशी गोलंदाजी. तीन षटकांच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते सत्तावीस धावा, म्हणजेच अठ्ठावीस धावांचं आव्हान असेल. अठरा चेंडू आणि अठ्ठावीस धावांची गरज असेल शिवसाई इलेव्हन रांजणवाडी या संघाला. सूरजच्या बॅटमधून एक षटकार वगळता सर्व धावा या वाईट आणि पळून अशा आल्यात. मोठ्या फटक्यांपासून जरूर वंचित ठेवलं शिवसाई इलेव्हन रांजणवाडी या संघाकडून. आणि मित्रांनो रोहनसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण दोन धावा आणि तीन गडी बाद करण्याचा विक्रम रोहनने केलाय. रोहनसाठी एकदा रांजणवाडी संघ आपण देखील रोहनसाठी टाळ्या होऊन जाऊ द्या, कारण एक यंग टॅलेंट आपल्याकडे मिळालाय. सुरेख अशी गोलंदाजी त्याने केली आणि पहा एक नन्ना मुन्ना खेळाडू आरव देखील आपल्याला पाहायला मिळतोय. शिवसाई इलेव्हन रांजणवाडी या संघातून लाईनअप मधून बाहेर येताना पाहायला मिळतोय आरव. एकदम त्याची स्टाईल पाहिलीत ना तर एखाद्या स्टायलिश खेळाडूप्रमाणे त्याची स्टाईल आपल्याला पाहायला मिळते. आपण टीव्ही स्क्रीनवर पाहू शकता आरव याला मैदानाच्या बाहेर येताना.
शिवसाई इलेव्हन रांजणवाडी या संघाकडून. तर दुसऱ्या बाजूला बी सी सी स्पोर्ट्स भैरववाडी संघ मैदानाच्या आतमध्ये जाताना पाहायला मिळतो. ही आहे स्वराज्य बत्तीस शिराळा क्रिकेट असोसिएशनची शिस्त. एक एक संघ लाईनअप करून मैदानाच्या बाहेर आला तर दुसरा संघ लाईनअप करून मैदानाच्या आतमध्ये जाताना आपल्याला पाहायला. चला सामन्याला करायची आहे सुरुवात. पंच अठरा चेंडू आणि अठ्ठावीस धावांचं माफक आव्हान असेल जिंकण्यासाठी शिवसाई इलेव्हन रांजणवाडी या संघाकडे. मात्र गोलंदाज देखील तितक्याच ताकदीचे आहेत. कुठेतरी मामाची विकेट ही टर्निंग पॉइंट ठरली की काय या मॅच मधील असं म्हणावे लागेल. अर्जुनाने ज्या प्रकारे माशाचा डोळा भेदला होता तसाच काहीतरी राजू आणि अजित ही जोडी स्ट्रायकिंग एंडला पाहिलं तर डायमंड ऑफ बत्तीस स्वराज्य बत्तीस शिराळा राजू पवार, तर नॉन स्ट्रायकिंग एंडला कर्णधार अजित आपल्याला पाहायला मिळतोय शिवसाई इलेव्हन रांजणवाडीचा. तर गोलंदाजी मार्कवर एक लेजंडरी खेळाडू मामा आपल्याला पाहायला मिळत आहेत, विजय उर्फ मामा आपल्याला पाहायला मिळत आहेत. तर सामन्याला सुरुवात करायची आहे पंच, कारण आपल्याकडे वेळेचा अभाव आहे आणि चोवीस सामने आपल्याला संपूर्ण दिवसभरामध्ये कव्हर करायचे आहेत. चला खिरवडे संघ आपला संघनायक पाठवायचा आहे. वन बाउन्सचा इशारा दिला आहे पंचांनी. डॉट डिलिव्हरीची सांगता जरूर झाली, मात्र वन बाउन्सचा इशारा मिळालाय.
कुठेतरी नाराज असतील विजय मामा, आपल्या क्षेत्ररक्षणावर नाराज असतील. चला खिरवडे संघाचे संघनायक बाळकृष्णदादा पाटील, आपल्याला विनंती असेल आपला संघनायक पाठवायचा आहे. सुरेख अशी गोलंदाजी विजय उर्फ मामा. एका बाजूला यंग टॅलेंट तर दुसऱ्या बाजूला अनुभव आपल्याला पाहायला मिळतोय. अनुभवाची शिदोरी असलेला गोलंदाज विजय, तर यंग टॅलेंट असलेला राजू पवार आपल्याला स्ट्रायकिंग एंडला पाहायला मिळतोय. एक धाव चित्त्याच्या वेगाने पूर्ण, दुसरीचा प्रयत्न, तिसरीचा प्रयत्न होईल का? हात वर केलाय. चला गवतामध्ये आयोजक जरा चेंडू शोधायला मदत करा खेळाडूला. अक्षय पाटील आलेत खिरवडे संघाचे कर्णधार. तर चला पुनवत संघाचे कर्णधार या सचिन दादा, टॉस केला जाईल. हाफ ट्रॅकर टायमिंग प्रॉपर आणि हा येतोय समालोचन कक्षाला मानवंदना देणारा हाय अँड हँडसम मॅग्निफिसंट षटकार राजू पवार नावाचा ब्रँड. मी देखील जास्त वेळ थांबायला संत नाही हे दाखवून दिलं राजू पवार यांनी आणि बॅडमिंटन स्ट्रोक मध्ये टाईप षटकार पाहायला मिळतोय.
हाफ ट्रॅकर टायमिंग प्रॉपर आणि हा येतोय समालोचन का.
गोलंदाजीचा निर्णय घेतलाय पुनवत संघाने नाणेफेक जिंकून. सुरेख अशी गोलंदाजी, अपील अपील आणि अपील, ती अपील मात्र फेटाळली आहे लेग पंचांनी. पंचांचा निर्णय अंतिम निर्णय असेल याची दक्षता घ्या. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते आठ या आकड्यावर. म्हणजे ज्या प्रकारे भैरववाडीने सुरुवात केली होती त्याच प्रकारे काहीशी सुरुवात रांजणवाडीची देखील झालेली पाहायला मिळते. भैरववाडीचं देखील पाहिलं तर पहिल्या षटकांती आठ धावा होत्या आणि त्याला जरा स्पीडअप घ्या. भैरववाडी संघाची सुरुवात जर पाहिली तर अशीच काहीतरी झाली होती. एक गडी बाद आठ धावा होत्या, मात्र तीन गडी बाद आठ धावा रांजणवाडी संघाच्या झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. आकाश खिल्लारे दुसरं षटक घेऊन येत आहेत. वैयक्तिक पहिला सांघिक दुसरं षटक घेऊन आलेत आकाशदादा खिल्लारे.
अचूक लाईन आणि लेंथ पाहायला मिळतात. आणि नवी मुंबईमधील एक गोड आवाज, पाटण तालुक्यातून बिलॉंग करणारे आमचे लाडके, तुम्हा सर्वांचे लाडके समालोचक प्रवीण महाराज वंडुसकर यांचं या ठिकाणी आगमन झाले. त्यांचं देखील या माऊली चषक दोन हजार चोवीसमध्ये मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. स्वागतम सुस्वागतम प्रवीण महाराज वंडुसकर. सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते. आकाश खिलारे गोलंदाजी मार्कवर आपल्याला पाहायला मिळत आहेत. आखडून ठेवलंय, जखडून ठेवलंय. सुरेख अशी गोलंदाजी पाहायला मिळते. हाईट जरूर आहे आणि त्या हाईटचा प्रॉपर फायदा गोलंदाज उचलताना पाहायला मिळतोय. एक तेरी तो एक मेरी पाहायला मिळते. या आधीच्या चेंडूवर तू जरूर मला डॉट काढला असता नंतर मी देखील षटकार मारू शकतो, हे दाखवून दिलंय फलंदाज अजित याने.
येतोय.
Captain in front of the lead कशाला म्हणतात त्याचा उत्तम नमूना अजित आपल्या फलंदाजीमधून दाखवून देतोय.
तेरी तो एक मेरी पाहायला मिळते. या.
कारण कॅप्टन आहे, संघाचा तारणहार आहे, संघाचा कर्ता आहे, संघाचा धर्ता आहे आणि त्याचप्रमाणे त्याला फलंदाजी करावी लागेल आणि त्याचप्रकारे तो फलंदाजी करताना आपल्याला पाहायला मिळतोय. त्याला पुनवत संघ आपण लगेच तयार राहायचंय. हा सामना जसा संपेल लगेच आपण आपलं क्षेत्ररक्षण सजून घ्यायचं आहे. पुनवत संघ हलक्या हाताने चेंडू टोलवला. विजय मामा धावतायत, पळतायत, तोपर्यंत एकेरीला दुहेरी, दुहेरीला तिहेरीत कन्वर्ट करतील का? मात्र अजितला देखील माहिती आहे की सामना आपण जवळजवळ विजयाच्या उंबरठ्यावर नेऊन ठेवलाय, त्यामुळे कुठेतरी सिंगलला डबलमध्ये कन्वर्ट करताना आपल्याला पाहायला मिळत आहे. पुन्हा एकदा हलक्या हाताने टोलवला. कॅचेडीचा कॉल होता, चेंडूवर जरूर गेला असता तर विकेट संपादन करण्याचा संधी होती, मात्र हा ना हा ना हा ना आणि दोन धावा मात्र या ठिकाणी यशस्वीरित्या पूर्ण केल्यात. कुठेतरी विकेटची संधी निर्माण झाली होती, कॅच नाही तर रनआउट क्रिकेटमधील आत्महत्या ज्याला म्हणतात ती जरूर झाली असती. आणि संघाची धावसंख्या जाऊन पोहोचतीये एकोणीस या आकड्यावर.
सहा चेंडू आणि नऊ धावांची गरज अजून देखील जिंकण्यासाठी. कोणता गोलंदाज आपल्या भात्यातून काढतायत पाहावं लागेल. जरा स्पीडअप घ्यायचा आहे. बी सी सी स्पोर्ट्स भैरववाडी संघ जरा स्पीडअप घ्या. कोणता गोलंदाज आपल्या भात्यातून काढतायत पाहावं लागेल. पंच जरा ताकीद द्या गोलंदाजी करणाऱ्या संघांना, कारण वेळेचा अभाव आहे, याची सर्व संघांनी दक्षता घ्या. सूरज गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळतोय. सहा चेंडू आणि नऊ धावांची गरज अजून देखील जिंकण्यासाठी. समीकरण आहे सहा चेंडू नऊ धावा. पहिला चेंडू सूरज, जरा स्पीडअप घ्यायचा मित्रांनो. पहिला चेंडू टोलवलाय आणि पहिला चेंडू काय घडतंय, बाबा येतोय, धावतोय, पळतोय, तोपर्यंत चेंडू जातोय. पुन्हा एकदा राजू पवार याच्या बॅटमधून पाहू शकता आपण बॅडमिंटन स्ट्रोक. क्रिकेट सोडून राजू पवार याने बॅडमिंटन स्ट्रोकची भरपूर अभ्यास केलेला पाहायला मिळतोय.
पहिला चेंडू टोलवलाय आणि पहिला चेंडू काय घडतंय, बाबा येतोय धाव.
पहिल्या बॅडमिंटन स्ट्रोकवर षटकार आणि दुसऱ्या बॅडमिंटन स्ट्रोकवर चौकार आपल्याला पाहायला मिळाला. मात्र पाच चेंडू आणि पाच धाव्यांची गरज. सिंगल डबलचं सेन्सेबल क्रिकेट पाहायला मिळेल काय? मात्र सुरेख असा कमबॅक गोलंदाज सूरज यांच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळाला. चार चेंडू पाच धावांची गरज आहे. दुसरी धाव होईल का? आकाश येत आहेत, धावतायत, पळतायत, तोपर्यंत एकेरीच धाव. आता मात्र तीन चेंडू आणि चार धावांची गरज. तीन चेंडू चार धावांची गरज. या चेंडूवर मॅच संपेल की काय पाहावं लागेल. ताकदवर गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय सूरज. मात्र अजितच्या बॅटमधून येतोय हा एम एस धोनी स्टाईल मध्ये षटकार आणि हा मॅच, हा सामना संपलाय.
गोलंदाज आपल्याला पाहायला मिळतोय सूरज.
फिनिश केलाय आपल्या स्टाईल मध्ये फलंदाज अजित याने.
अजितच्या बॅटमधून येतोय हा.
चला पुनवत संघ आपण लगेच.